उपस्थित सर्व आमचे महानगरपालिकेचे SI आणि सर्व आमचे कर्मचारी बंधू भगिनी, भारतीय जनता पार्टीचं धोरण हे नेहमी सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचं आहे. सर्वांच्या ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये तुम्ही सगळेजण सफाई कर्मचारी म्हणून सातत्याने लोकांची दिवाळी चांगली व्हावी म्हणून शहर स्वच्छ ठेवता, शहरातल्या सगळ्या लोकांच्या आरोग्याची काळजी घेता आणि मग तुमची दिवाळी छान व्हावी असा इथल्या मुलांनी विचार केला. धरीराज, उमेश कोळेकर, संगीताताई यांच्या माध्यमातून आज आपल्याला इथे दिवाळी गोड करण्याचा जो कार्यक्रम आहे, फराळ देण्याचा जो कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी मी शुभेच्छा देते तुम्हाला सगळ्यांना. पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा. सर्वांनी कायम भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे इथले लोक राहिलेलेच आहेत. तुम्ही पण सगळ्यांनी आपापल्या भागामध्ये जाऊन लोकांना सहकार्य करण्यासाठी विनंती करावी. आज आपण इथे सगळेजण इथे आलात आणि तुमच्या सगळ्यांना आणि सर्व शर्गीला वेगवेगळ्या रहिवाशांना दिवाळीच्या शुभेच्छा देते. मला इथे बोलवून त्यांच्या घरातली दिवाळी चांगली व्हावी असा उद्देश आमचे उमेश कोळेकर, धरीराज रमण शेट्टी यांनी केला आणि आज या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले माझे सर्व सहकारी, माझ्या भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष रंजिताताई, युवा मोर्चाचे अध्यक्ष विजय भुसे,
जे स्वच्छ ठेवण्याचं, नागरिक यांच्या स्वच्छतेवर नागरिकांचं आरोग्य उत्तम राहतं. आपलं घरदार सोडून शहर व प्रभाग स्वच्छ करण्याचे काम आपले आरोग्य कर्मचारी करत असतात सोलापूर महानगरपालिकेचे. आपल्या कुटुंबासोबत त्यांना दिवाळी साजरी करता येत नाही, पण नागरिकांच्या आरोग्याची काळजी त्यांनी उत्तमपणे राखतात.
शहर स्वच्छ ठेवतात, त्यांच्याही आनंदात आपण या सणामध्ये थोडाफार आनंद देण्याचा प्रयत्न करावा, असं भारतीय जनता पार्टीचं धोरण आहे. सर्वसामान्य नागरिकांना बरोबर घेऊन चालणारी हे भारतीय जनता पार्टी आहे. आमच्या शहराच्या अध्यक्षा या नेहमीच अशा लोकोपयोगी कार्यक्रमाला आम्हाला प्रोत्साहन देत असतात. आज त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आपण सफाई कर्मचाऱ्यांसाठी दिवाळी फराळ वाटपाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी.